नमस्कार, मी मैत्रेयी सोनपेठकर, इयत्ता पाचवी, ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूल, दुपार विभाग. आज आपल्यासमोर राजीव तांबे यांनी लिहिलेल्या गंमतशाळा भाग दोन या पुस्तकाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठ किती मजेदार आहे ना? तशाच या पुस्तकातील गोष्टी रूपात दिलेल्या विज्ञान प्रयोगही मजेशीर आहेत. या पुस्तकात प्रयोगामागचे विज्ञान अगदी सोप्या भाषेत समजावले आहे. मला तर यातील भरपूर हसवणारी आजीची भजी ही गंमतशीर कथा खूप आवडली. या कथेमध्ये आजी, आजोबा आणि नातू यांनी झाडे व त्यांचे अवयव यांची मजेशीर माहिती दिली आहे. अशाच सव्वीस मनोरंजक कथा यात आहेत. प्रत्येक कथेत पात्रांची आणि पदार्थांची सुबक रेखीव चित्रे रेखाटली आहेत. आमच्यासारख्याच विद्यार्थ्यांसाठी सोप्या व गंमतशीर भाषेत लेखकाने विज्ञानातील प्रयोग कथा मांडल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी हे पुस्तक जरूर वाचा हां. धन्यवाद.